Hello friends, Riya's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज माझ्या किचनमध्ये आहे मस्तपैकी गावरान गावठी चव. तर मी आज बनवलेला आहे मस्तपैकी छान कुरकुरीत आणि मस्त टेस्टी झणझणीत सुक्या बोंबलांचा ठेचा. तर फ्रेंड्स, इथे मी घेतलेले आहे एकदम बारीक जे ठेच्याचे जे बोंबील असतात एकदम बारीक किंवा जे भाजून खाण्याचे बोंबील असतात ते घेतलेले आहेत. हे स्पेशली ठेच्यासाठी जास्त यूज केलेले जातात किंवा रोस्ट करून खायला. तर हे एकदम बारीक असे बोंबील आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मी हे छानपैकी तव्यावर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, जेव्हा बोंबील व्यवस्थित कुरकुरीत जेव्हा भाजतात तेव्हा त्याच्या आजूबाजूचं जे एक्स्ट्रा जे पण असतं ते सर्व निघून जातं चोळल्याने. तर आपल्याला बोंबील जे आहेत ते बारीक मंद एकदम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तवा पहिला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला बोंबील टाकून भाजायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, थोडंफार कलर जो आहे तो सुद्धा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. फ्रेंड्स, बोंबील काढून झाल्याच्या नंतर आपण इथे घेणार आहोत मिरची. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लवंगी मिरची घेतली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे आपली नॉर्मल जी हिरवी मिरची असते ती घेतलेली आहे. 3-4 इतकं मी मिरची घेतलेली आहे. तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. मी तोच तवा घेतलेला आहे थोडं पुसून. त्यानंतर फ्रेंड्स, येथे मी पूर्ण एक लसूण घेतलेला आहे सोलून. लसूण थोडी जाडी आहे तर तुम्ही जरा जास्त प्रमाणातच लसूण जे आहे ते वापरायचं आहे आपल्याला. तर आणि लसूण आणि मिरची जी आहे ती मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. अगदी 2 ते 5 मिनटं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला फ्रेंड्स लसूणच्या ठेच्यामध्ये किंवा कोणत्याही ठेच्यामध्ये जर तुम्ही लसूण सालीबरोबर यूज करत असाल तर तसंही केलात तरीही चालेल. लसणीच्या सालीमुळे खूप छान टेस्ट येते. आणि याचबरोबर मी कोथिंबीर साफ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला 2 मिनटं मिरची आणि लसूणबरोबर रोस्ट करून घ्यायचे आहे.
आपण जेव्हा मिरची किंवा बाकीचे साहित्य जे ठेच्यामध्ये जे भाजून घेतले ना, तर त्यांची टेस्ट खूप छान येते, चव एकदम व्यवस्थित निखरून येते त्याच्यामध्ये. तर तुम्ही जेव्हा पण ठेचा करता तर जे आहेत आपले इन्ग्रेडियंट्स ते तुम्ही मसाले जे आहेत ते भाजून घ्या, खूप छान टेस्ट येते. तर फ्रेंड्स, माझी जी मी दुसरी रेसिपी टाकलेली आहे त्याच्यामध्ये मी मिक्सरला ग्राइंड केलं होतं, पण आता मी जो आहे हे बारीक बोंबील आहे छानपैकी क्रिस्पी फ्राय रोस्ट झालेले आहेत आणि खलबत्त्यामध्ये इझिली कट होत आहेत एकदम, आणि मला एकदम बारीक पण सुद्धा करायचं नाही आहे आणि खूप इझिली क्रश होत होतं त्याचं, त्याच्यामुळे मी ठेच्यामध्येच अशा पद्धतीने ठेचा करून घेणार आहे. तर बोंबील बाहेर पडू नये म्हणून मी हात ठेवून कवर केलेला आहे आणि अशा पद्धतीने मी थोडं जाडच मी तोडून घेते. तुम्ही बघू शकता जास्त बारीक केलेलं नाही आहे मी. तुम्ही याच्यापेक्षा बारीकसुद्धा करू शकता. जर तुमचे बोंबील व्यवस्थित रोस्ट झाले असतील तर त्याच्यापेक्षा बारीकसुद्धा होतं आहे. तुम्ही बघू शकता मी बोंबील जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. थोडंफार जाड मोठे पण आपल्याला ठेवायचं आहे, खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला अगदीच बारीक करून खायचं असेल तर तुम्ही मिक्सरला लावून करू शकता, जसं मी दुसरी रेसिपी दाखवली आहे सुक्या बोंबलांच्या ठेच्याची. <clears throat> तर फ्रेंड्स, आता मी घेतलेला आहे मिरची, लसूण आणि कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे मीठ आणि अगदी चिमूटभर इतकं जिरं. तर हे सुद्धा मी आता ठेचून घेणार आहे. ठेचल्यामुळे खूप छान टेस्ट येते. ॲक्च्युली ठेच्याची ठेच जे रेसिपी आहे ते आपण असे ठेचूनच खूप छान लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा एकदा ट्राय करून पहा ठेचा. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने मी ठेच्याला ठेचून घेत आहे आणि लवकरच आपला ठेचा जो आहे तो बनणार आहे. फ्रेंड्स, ह्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक मेन इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे लिंबू. लिंबू जे आहे ते ठेच्याची चव इतकं इतकं छान आणि वेगळी टेस्ट देतं, ते खूप छान लागतं लिंबूमुळे. तुम्ही विदाऊट लिंबू आणि लिंबू दोन्ही ट्राय करून बघा. मला लिंबूवाला ठेचा जो आहे तो खूप आवडतो, तर तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीने माझा ठेचा झालेला आहे. त्यामध्ये मी केलेले आहेत बोंबील मिक्स आणि तुम्ही पाहू शकता यम्मी यम्मी ठेचा रेडी आहे. तुम्ही भाकरीबरोबर अगदी आवडीने खाऊ शकता.
तर फ्रेंड्स, याचबरोबर माझी जी दुसरी रेसिपी आहे तिची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने मी बोंबीलचा ठेचा किंवा चटणी जी आहे ती मी बनवली आहे. तर फ्रेंड्स, तीसुद्धा रेसिपी तुम्ही नक्की पहा आणि फ्रेंड्स नक्की ट्राय करून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर. बाय.